आली आली आली.
आज झाकण ठेवलं ना.
हा, उडली नाही पाहिजे ते बोवाची पहिल्या धारीची सोय.
असते का व्यवस्थित
हा, मस्त जमवून टाका आता. पाटील बरं वाटते? माल चांगला आहे का?
कसरत वाटते बाबा.
काहून?
या नका टोलामध्ये पुरा फिरत
ते तेवढी जर पोटात गेली का तुमची टेन्शन फ्री झोपही मस्त येते.
एवढं घेऊ.
पिऊन घ्या, पिऊन घ्या. ठीक आहे, ठीक आहे. मग
पैसे किती झाले?
पैसे झाले पाटील शंभर रुपये.
शंभर रुपये झाले ना?
हो हो.
एक काम कर, मी पैसे उद्या आणून देईन, नाही मग येशील घराकडचं काय दाणं पाणी घेऊन जातो.
हा, उद्या. ठीक आहे, ठीक आहे. नाही पैसे जमले दोन किलो तांदूळ मांदूळ, नाही तर ज्वारी फवारी.
मिळतात का तुला?
हो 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 हा हो, भेटतात भेटतात.
नाही मिळत. हा, आणि एक दोन वेळा दिलं मी.
बरोबर आहे, बरोबर आहे. दिलं मी केव्हा नाही म्हणलं.
हा, तर ठीक आहे, मग मी उद्याला
ठीक आहे, ठीक आहे. उद्या आणून द्या.
शंभर म्हणता तुला दोनशे रुपये देईन.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हा, ठीक आहे, मग आता जाऊ.
हो हो हो, जा मग.
झोप येईल ना?
झोप मस्त येते, टेन्शन जाते.
ठीक आहे.
हा.
बरं, नमस्कार नमस्कार नमस्कार. हा, गेलो का आता? गेलो वाटतं पण आमचं होतं ना. ठीक आहे, आता जातो घरी, जेवण करतो आणि झोपतो.
हल हल.
हॅलो.
मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को. मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को.
मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को. मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने
ओ, मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को. मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को.
मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को. मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने.
शांता, ए शांता, शांता, ए शांता.
माय बापा, तुम्ही काम असं डोलून राहिल्या वा?
हा
काम असं डोलून राहिल्या?
कोण म्हणते?
आलं ताण तुम्ही
नाही, मी कोण? हा बरोबर काय मी बरोबर उभा.
बरोबर उभे आहात का तुम्ही? उभे राहा बरं तुम्ही. आणि हे का करून राहिलं तर बरोबर आहे का? दारू तर नाही पिला तुम्ही? पिला का तुम्ही?
हो, पेलो पेलो.
पिल्या? आजपर्यंत कधी दारूला तुम्ही हात सुद्धा लावत नव्हते आणि आज तुम्ही कशी कशी दारू पिला तुम्ही?
नाही, दारू पेलो माझं टेन्शन दूर होण्यासाठी आणि मला झोप येण्यासाठी.
म्हणजे म्हणजे टेन्शन आला म्हणून तुम्ही दारू प्यायला गेला.
हो, धम्माच्या घरी धम्मा.
पुढे गेला दारू प्यायला तुम्ही? कोणाच्या घरी गेले होत्या? त्याच्या दारू प्यायला गेला. तो लोकांच्या घरा बिघडा चांगला आहे तो स्वतःला घर पाहिजे म्हणा आपला पहिले.
हो, त्याने काय म्हणायचं नाही मले म्हण,
का नाही म्हणे त्याच्या घरा बिघडवलं तर दाखवून घ्या, त्याला स्वतःला घर पाय म्हणत आलं नाकट टिपली आलं.
त्याने त्याने काय बोलावं का नाही मले बोल. मी पेलो,
मी त्याला म्हणून तुम्ही त्याच्या घरी दारू प्यायला प्यायला तुम्ही?
मी पेलो, मला झोप येत नाही म्हणून पेलो.
तुम्हाला झोप येत नाही म्हणून तुम्ही दारू प्यायल्या. मग त्याच्या घरी मला का नाही नेलं? माझा टेन्शन होता, माझा कमी झाला असता.
तुले तुला टेन्शन कशाचा येईल हो?
हो,
जिंदगी मरे करावं लागते.
तुम्हाला जिंदगी करावं लागतं, मला काहीच नाही करावं लागत का?
नाही, पाहिले काय जिंदगी करत नाही.
असं म्हणून तुम्हाला एवढं पडत्या का?
नाही
या ना
का
पडजाल का?
म्हणजे जेवण.
जेवण जेवण हे दारू काही चांगल्या चांगल्याच्या घरा बरोबर झाले.
हा
आज तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत, तुम्हीच नाही तर आम्ही राहिलो असतो का? सांगा तुम्ही राहिलो असतो का?
नाही नाही ना, पण
या चौका पायी कोण तरेल बाई, या चौका पायी कोण तरेल बाई, समजत का नाही? ओ धनी, ओ धनी, ओ धनी, विचार करा जेवण करता का झोपता?
झोपतो.
झोपवून देऊ का?
हो.
चला असती ना मला पाहावं आपल्या बरोबर नाही तर.
हा श्रीमान कृष्णाजी शाहीर आमच्या तुर्रा पार्टीचे कृष्णाजी शाहीर तुर्रा मंडळ बेर्डी यांच्याकडून आमच्या पार्टीला एक सौ एक रुपयाची सप्लिमेंट मिळाली. पार्टी धन्यवाद देत आहे. लाख लाख रुपया.
चाल बाई, स्वयंपाक पाणी तर बनवला आहे. कदाचित दारू पाणी उतरेल याची तर उतरल्यानंतर जेवण वगैरे करतील. चाल बाई, मी कामाला जाते. कामाला गेल्याशिवाय आपल्याला होत नाही, कामाला जाते.
चला, माझे नाव श्याम. मी लहान असता माझे आई वडील मरण पावले, तर माझ्या मोठ्या भावाने आणि भाऊजीने माझं संगोपन केलं, लहानाचा मोठा केला, माझं लग्न करून दिलं. पण का करता भाऊ, भावाने म्हटलं होतं, दादा माझं लग्न करशील ते एखाद्या गरीबाची मुलगी पाहून देशील. पण मारून दिली भावाची मोठ्या धडा शेटाची मुलगी. घरी पाहिलं तर एका कामाच्या चवाळा नाही, केवळ भनभन भाषा लागून राहिल्या. इकडे केरकचरा पडला आहे. बिचारी ते माझी वहिनी चार वाजता उठते, घरचे काम सगळे करते, आपला डबा बांधते आणि आपल्या कामाला जाते. आणि हे माझ्या घरची घरी मस्त राहते ना मस्त खाते. आवाज मारून पाहतो कुठे गेली तर. रंगीला, हे रंगीला, रंगीला,
काय हो?
काय हो, कुठे गेली होती?
घरामध्ये बसली होती.
घरात बसून चालत का काय काम कामधंदा केल्याने चालत?
कोणते काम?
कोणते काम म्हणजे मला एक सांग, हा केर कचरा पडला याची झाडू कोण करन? कोण करन? ते भांडे पडले ते कोण घासन?
मला सांगा, तुम्ही का माझ्या हे काम करायसाठी माझ्यासोबत लग्न केले का?
का म्हणली?
हे सगळं काम करायसाठी माझ्यासोबत लग्न केले का तुम्ही?
नाही, फक्त तू घरी येशील म्हणलो कोंबडीच्या आणि गचो गचो खाशील आणि फशीच्या आणि तलला फुटवशील.
हे बघा, हे सगळे काम मी करणार नाही. तुम्हाला लग्न करायच्या वेळेस माझ्या आई वडिलांना विचारायचं होतं का तुमची मुलगी घरचे सगळे काम करते किंवा नाही करत. मी माझ्या बापाच्या घरी हे सगळे काय नाही काम नाही केले तर तुमच्या घरी करणार नाही का?
ए, तू बापाची अशी नसीब केलीस का बा, पण तुला नवऱ्याच्या इथं करावं लागतील, कारण मी गरीब आहो. तुला माझ्या पद्धतीने वागावं लागल. तू म्हणशील का मी माझ्या बापाची इथं नाही केलं तर चालत, पण तुला इथं करावं लागल.
मी काय काम करणार नाही, बस.
का करशील तर
मी या घरामध्ये खाईन आणि झोपेन आणि आराम करेन, बस.
बस एवढंच करतो. म्हणून तर शहाण्या माणसाने म्हणलं भाऊ, मोठ्या लोकांचं हे आणखी भोकाच, बरोबर आहे की नाही? गरीबाची असती तर माझ्या पद्धतीने वागली असती, मोठ्याची आहे म्हणून कम आईल तर माझ्या नवरी इथे माझी जिंदगानी तर माझ्या बापाची जाऊन करीन.
एवढंच होतं तुम्हाला एखाद्या गरीबाच्या घरची काम नाही पोरगी मागल्या.
ए, गरीबाचीच मागितलं असतं, पण का करू, हे माझ्या भावा भावानं केलं नाही एवढं मोठं. का एक काम कर, स्वयंपाक झाला का?
मी काही स्वयंपाक बनवला नाही, त्या गावानं बनवलं असेल, जहान आणि खा.
पाहिलं, जाऊन बनवलं असेल, जा न खा. आणि तू का करशील? मस्त खाशील नाही ना, खाशील का? तुला समजायला पाहिजे ना तुम्ही काय दोन धंदे केले पाहिजेत म्हणून. चाल घरात लवकर, स्वयंपाक झाला का? चला, मी एक सेल्समॅन माणूस, काय धन धंदा काम करावा, आपले दोन पैसे आले घर घरच्या संसारात घालावा. पण काय करू भाऊ, आवाज मारून पाहतो, सांगतो आता जेवण खाऊन केलो, माझ्या घरवालीला सांगतो की मी चाललो आपल्या धंदा, तू घरीच थांबशील म्हणून. रंगीला, हे रंगीला,
आली.
मी चाललो आपल्या कामाला.
हा, सेल्समॅन.
तुला माहिती आहे कोणतं काम आहे माझं? सेल्समॅन. कधी धंदा होते कधी होत नाही, कधी कधी ते चहा प्यावाले आपल्याला नाही भेटत, नाही तर मग धकाने पैसा भेटते. बरोबर आहे?
हो, घरीच राहते मी, कुठंच जाणार नाही मी.
घरीच राहायचं. हा, कुठे जायचं नाही. हा
घराशिवाय कोणाच्या घरी तरी जाते का जी?
नाही
एवढ्या उन्हामध्ये तर कुठं बाहेर निघत नाही मी.
हो, कशी उन्हामध्ये निघशील, उन्हाची आसारी आहेस ना, तुला ऊन भावे नाही.
मग
ठीक आहे, मी आपल्या कामाला जातो, तू घरी थांब.
हा, तुम्ही घरी जा, सॉरी कामाला जा, मी घरीच थांबते.
हा हा, बिलकुल निघतो मी घरी. अरे दुनिया में कितना गम है. अरे दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है. दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना कम है.
काय सांगू बाई, माझ्या बापानं या कारभेट्यासोबत माझं लग्न करून दिलं. माझा विचार तर माझ्या बॉयफ्रेंड सोबत लग्न करायचं होतं, पण काय सांगू, माझ्या बापाने या कारभेट्यासोबत फसवून दिलं. आता काय करू, या घरामध्ये मला क्षणभर थांबायची इच्छा नाही होत. आज एक काम करते, माझा फासरा घरी दारू पिऊन आला आहे. आता मी काहीतरी चाल खेळते ना, बघा कशी या यांना घराबाहेर हाकलते. तर भाऊजी, अजी भाऊजी, जेवण केलं का? नाही केलं? चला मी तुम्हाला जेवायला देते, जेवायला देते, चला. हो.
ए, रंगीला, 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 काय झालं? काऊन तू रडत काऊन आहे? काय झालं?
अजी काय सांगू तुम्हाला, अजी घरी कोणी नसताना तुमचा भाऊ दारू पिऊन घरी आला होता आणि माझी छेडखानी केली, माझा हात पकडला आणि माझी साडी सुद्धा फाडली. हो,
नाही हो, तू खोटं सांगत असेल. खोटं बोल.
मी कशाला खोटं बोलणार?
माझ्या भाऊच होता.
हे बघा साडी फाडली पूर्ण माझी, माझ्या अंगाला बिल लागले तो.
बापरे बापरे. अरे अरे नालायका, तुला शरम वाटायला पाहिजे होती, तुला लाज वाटायला पाहिजे होती. या माझ्या माझ्या बायकोची अब्रू लुटलास तुला, तिची इज्जत लुटलास, तुला शरम नाही लागली का? ते कोण होती तुझी? कोण होते? अरे तुझी भावसून होते. भावसून मध्ये एक मुलीसारखी आहे आणि तू तिची इज्जत लुटलास, तिच्या इज्जतीवर हात टाकलास. नालायका, बेश्रमा, तुला शरम. बापरे,
हो, कशाला मारता तुम्ही?
नाही माझी.
काय झालं काय झालं? कशाला मारता तुम्ही?
हे कोण होते? माझी घरवाली कोण होती त्याची?
कोण होते? म्हणजे भाव सुरू होते.
भावसून होते ना, मग त्याला सोपलं का?
हो,
या माझ्या बायकोची अब्रू लुटली त्यांना, त्याने इज्जत लुटली, तिची साडी फाडली, तिच्या बांगड्या खोलल्या.
तुम्हाला ते सांगता म्हणून मला विश्वास आहे का?
बरोबर, बायको माझी होय.
मला खरं खरं सांगाल तुम्ही? आज तुमच्यावर एवढा मोठा अन्याय लावत आहे, तुमच्यावर तुमच्यावर एवढा मोठा
काहीच नाही केलं.
अपघात येतात तुमच्यावर आज. सांगा तुम्ही
नाही, काहीच नाही केलं.
तू काय नाही केलास? नाही नाही, काय नाही केलास म्हणजे टोपली. तू माझ्या डोळ्यात दिसू नको तू.
कोणाला कुठे जाऊ ना मी, कुठे जाऊ ना मी?
कुठे जा, कुठे जा, माझ्या घरी नाही पाहिजे. तुम्ही दोघे नवरा बायको नाही पाहिजे, माझ्या घरी नाही पाहिजे.
तुमच्या बायकोला सांगा तेवढा विश्वास करा आहे तुमचा.
बायकोवर विश्वास आहे माझ्या.
तुम्ही सांगता ते खरं आहे ना?
हो, काहीच नाही केलं.
दारूच्या नशेत काय केलं तुम्ही?
गेला नसेल या दारू पिऊन आहे हा.
मला वाटलं नव्हतं असं कधी होईल म्हणून मला वाटलं नव्हतं.
चाल
करा तुम्ही, रडू नका, करा तुम्ही.
चाल, दोघे दोघे नवरा बायको माझ्या घरी नाही पाहिजे.
कुठे जाऊ ना मी?
कुठे जा?
काऊन आमचा हिस्सा नाही?
काऊन तुम्हाला जावायचं आहे का आणू उभारी? उभारी आणू का? चाल दोघे नवरा बायको बिलकुल माझ्या दरवाज्यात नाही पाहिजे, बिलकुल दरवाज्यात नाही पाहिजे माझ्यावाल्या.
कोण श्रमण तुम्हाला जपलं रे तुम्हाला. आज तुझी बायको जात नव्हती तरी मी स्वतः नावानेला आणि तुम्हाला जगवलं.
याच्यासाठी
अरे लहान होता रे, आई मरून गेली तुझी, तेव्हापासून तुमचं करत आहो मी.
हो हो.
अरे हाताने केलं बोटाने केलं किती करत रे, तर कोणी कोणाचं होत नाही शेवट.
ए येते बोंबलू नको, येते बिलकुल लढायचं नाही माझ्या दरवाजामध्ये. काय कोणी मेलं नाही, बिलकुल एक बोलायचं नाही.
भरोशाची माड तुटली, बुटा विटाचा कसला रे. ओ भरोशाची माड तुटली, मुंडा विटाचा कसला रे. अरे पुरणाची चारून पोळी हा कुत्रा पायाला डसला रे. पुरणाची चारून पोळी हा कुत्रा पायाला डसला रे. ओ भरोशाची माड तुटली, मुंडा विटाचा कसला रे. ओ भरोशाची माड तुटली, मुंडा विटाचा कसला रे. पुरणाची चारून पोळी हा कुत्रा पायाला डसला रे. पुरणाची चारून पोळी हा कुत्रा पायाला डसला.
बिलकुल दरवाजा नाही याच्यानंतर जर दिसलाच का दिसला गेला तुम्ही लमच्या खांड खांड करी कुत्र्याला वाली. हे रंगीला रंगीला चाल चाल बरं मला दे बरं आता जेवण जेवण चाल.
अंका आज कसं झालं बोलत?
काय झालं? एवढा विश्वास होता ना स्वतःच्या भावावर तुमचा, की माझा भाऊ आहे. अहो कोणाचं किती करा तुम्ही, कधीच आपलं.
होत नाही. मला माहित आहे, मी जवळून केलं तो माणूस नाही आपला कोणी, तर तो राहणार आहे का? का त्याच्याशी नातं आहे म्हणून विचारता? आज तुमच्या स्वतःचा भाऊ रक्ताचे नाते असून सुद्धा तुम्हाला आज एवढा मोठा गुन्हा नाही ना?
नाही, कुठं जाऊ नका.
नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी. नाही रे, नाही कुणाचे कोणी, नाही रे, नाही कुणाचे कोणी.
आपला कोणी नाही, कोणी नाही, भाऊ नाही, कोणी नाही.
कोणी नाही ना? आज देवळा म्हणत होत्या तुम्ही की माझा भाऊ, माझा भाऊ, माझा भाऊ. मी म्हणाली अगोदर, पण ऐकलं नाही. कोणी कोणाचा होत नाही. अहो तुम्ही असं बिस्कुट टाका, तुटका बिस्कुट तरी द्या, काही खायला द्या, घडीभर आपले होतील होते. बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सखे सोयरे.
कधीच म्हणाले मी तुम्हाला की त्यांना जवळ करू नका. मी कितीदा सांगते तुम्हाला. ओ बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगे सोयरे.
शांता, आता आपण कुठं जायचं?
कुठे जायचं आता सांगा तुम्ही, कुठे जाऊ आता?
माझ्या विचारानं कुणाच्या घरी जायचं नाही, कुणाच्या गावात जायचं नाही.
कुठे जायचं?
आपल्या गावचं समाज मंदिर आहे, आपण समाज मंदिरात जाऊ, तिथं राहायचं.
तिथं राहायचं, मग खायचं काय घ्यायचं?
खायचं काय, कुठून ना कुणाच्या घरून उसनावारी घेऊन येतो दोन दिवसासाठी. आपण रोजी रोटीवर जाऊ, मग त्यांचं परत करून देऊ.
चला ठीक आहे, चला.
चल.
बघा, अशा प्रकारे मी चाल खेळली आणि या माझ्या भासराला आणि माझ्या जाऊला घराबाहेर हाकलून काढलंच ना. आता बघा, या घरामध्ये मी एकटीच राहणार. माझा नवरा तर दिवसभर कामाला जाते आणि हे भासरा भासरा आणि जाऊला घराबाहेर तर काढलंच घरातून. आता मी एक काम करते, या घरामध्ये कोणीच नाही, मी एकटीच राहते. आता माझ्या बॉयफ्रेंडला फोन करते आणि त्या पराठीमध्ये भेटायला बोलवते. बघा, हॅलो हॅलो,
अरे हॅलो, अरे कोण बोलत आहे?
अरे मी रंगीला बोलत आहे.
अरे रंगीला, हा तू बोलत आहे का?
हा हो ना.
अरे बापरे, बऱ्याच वेळानं भेट वेळ भेटली तुला फोन करा आले.
अरे काय सांगू तुला, अरे माझ्या बापानं त्या कार भेटासोबत लग्न करून दिलं.
हा हो
माझं लग्न तर तुझ्यासोबत करायचं होतं रे, पण काय सांगू, माझ्या नशिबामध्ये वेगळंच काही घडलं.
हा हा असं असं
माझ्या घरामध्ये माझा भासरा आणि जावरात होते ना, तर त्यांच्यामुळं मला तुला फोन करायला एक क्षण क्षण सुद्धा वेळ वेळ नव्हता मिळत.
हो हो का?
हो ना.
बरं बरं बरं, मग आता का म्हणते?
माझा नवरा माहितीये का आता कामाला गेला आहे आणि मी चाल खेळून त्यांना बुडगा आणि बुडगीला घराबाहेर हाकलून काढलं.
हा हा असं हा हा हा
एक काम करते का, आता मी घरी एकटीच आहे, तू एक काम कर, त्या आपल्या गावाच्या बाजूला पराठी आहे ना, त्या पराठीमध्ये ये, मी पण येते तिथं, मग आपण करू गप्पा गोष्टी.
हो हो का? हो, अच्छा अच्छा अच्छा, हो
ठीक आहे, ये लवकर.
हा बरं बरं ठीक आहे, येतो मी.
पहा, आजपर्यंत कधीच घराच्या बाहेर नव्हती जाते माझी जाऊ, आणि जेव्हापासून आम्हाला घराच्या बाहेर काढलं तेव्हापासून दररोज इथून या रस्त्याने जाते. मी पाहत राहते आज कुठं जाते कुठं नाही. आज इथे पायरीवरच राहते आणि नक्कीला पकडते कुठं जाते कुठं नाही. तर ते आजपर्यंत एका कामाला हात लावत नव्हती, सारे काम मी करायची आणि हे बाई बंदी घरामध्ये झोपून राहायची.